आणि यानंतर विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. दहावी आणि बारावीच्या परीक्षांच्या पार्श्वभूमीवर राज्य शिक्षण मंडळानं मोठा निर्णय घेतलाय. ज्या परीक्षा केंद्रांवर शाळेचे विद्यार्थी असतील त्या केंद्रांवर त्या शाळेचे शिक्षक आणि कर्मचारी नेमले जाणार नाहीयेत. इतर शाळांमधील केंद्र संचालकांसह पर्यवेक्षक आणि इतर कर्मचाऱ्यांची नेमणूक करावी असे आदेश महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळानं विभागीय मंडळाला दिले आहेत. राज्य वाहतूक विभागाकडून खरं तर राज्य शिक्षण मंडळाकडून हा एक मोठा निर्णय घेण्यात आला आहे, कारण दहावी बारावीच्या परीक्षांच्या पार्श्वभूमीवरती आता एक मोठा निर्णय म्हणावा लागेल. ज्या परीक्षा केंद्रांवर शाळेचे विद्यार्थी असतील त्या केंद्रांवर त्या शाळेचे शिक्षक किंवा मग कर्मचारी हे नेमता येणार नाहीयेत, तर इतर शाळांमधील जे कर्मचारी आणि शिक्षक असतील हे त्या ठिकाणी काम करू शकतील. इतर शाळांमधील केंद्र संचालकांसह पर्यवेक्षक आणि इतर कर्मचाऱ्यांची नेमणूक करावी असे आदेशच महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून देण्यात आले आहेत. या संदर्भात मोहसिन शेख आमचे प्रतिनिधी आपल्याला सविस्तर माहिती देतील. मोहसिन,
नक्कीच हा अत्यंत आणि राज्याचा महत्वाचा मुद्दा आहे, कारण आपण बघतो दहावी बारावीच्या परीक्षा आहे आणि या पार्श्वभूमीवर राज्य शिक्षण मंडळाचा हा अत्यंत मोठा निर्णय म्हणता येईल. कारण आपण बघितलं तर अनेकदा कॉपीचे प्रकार समोर येतात आणि त्यामुळे हा निर्णय घेण्यात आला आहे. ज्या परीक्षा केंद्रावर शाळेचे विद्यार्थी असतील त्या केंद्रावर त्या शिक्षक शाळेचे शिक्षक, कर्मचारी किंवा पर्यवेक्षक किंवा इतर कर्मचाऱ्यांना आता राहता येणार नाहीये. आणि महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने सर्वच विभागांना याबाबत जे आहे तर पत्र पाठवलेलं आहे आणि त्यामुळे हा अत्यंत महत्वाचा निर्णय म्हणता येईल. राज्यात कॉपी मुक्त ज्या परीक्षा राबवण्यात येत आहेत त्यासाठी हा निर्णय अत्यंत महत्वाचा ठरणार आहे. दहावी बारावीच्या परीक्षा तोंडावर आहे आणि त्यापूर्वी हा घेतलेला राज्य शिक्षण मंडळाचा अत्यंत मोठा निर्णय म्हणता येईल. आता ज्या शाळेवर ज्या शाळेचे विद्यार्थी असतील त्या शाळेचे शिक्षकांना त्या केंद्रावर आता थांबता येणार नाही आणि हा शिक्षक व कर्मचाऱ्यांची ताटातूट करण्याचा हा निर्णय अत्यंत महत्वाचा आहे.
निश्चितच मोहसिन, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. आणि यानंतर आपण